नमस्कार मित्रांनो, मी डॉ.दीपक जगताप आणि मी बोलतोय पण मतदारांना काय वाटतं? येत्या 20 नोव्हेंबर रोजी महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मतदान पार पडणार आहे. 23 नोव्हेंबरला त्याचा निकाल लागणार आहे आणि या निमित्तानं युती असेल, महाआघाडी असेल, सगळ्या उमेदवारांचे प्रचार, त्याची रणधुमाळी सगळ्या महाराष्ट्रावर उडालेली आहे. याच्यामध्ये आमच्यासारख्या सर्वसामान्य मतदारांना नेमकं काय वाटतं, आमच्या भावनासुद्धा त्या उमेदवारांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत, या दृष्टीने मी हे व्हिडिओज बनवतोय. मी खरं तर आत्तापर्यंत देश पातळीवरच्या आणि राज्य पातळीवरच्या राजकारणाचा आढावा घेत होतो आणि काय आमच्या अपेक्षा आहेत ते मी मांडत होतो राज्य पातळीवरच्या सुद्धा. आज मी जो विषय बोलणार आहे तो आहे पुरंदरवासियांनो विमानतळ होऊ द्या. खरं तर हा आमच्या पुरंदर तालुक्यातला प्रश्न आहे, पुरंदर हवेली मतदारसंघातला प्रश्न आहे. मी तालुक्यातल्या प्रश्नांना निवडणुकीच्या अगोदर 4 दिवस अगोदर मी हात घालणार होतो, परंतु मुद्दाम मी या विषयावर बोलतोय आज. त्याचं कारण असं आहे की आमच्या तालुक्यामध्ये जे उमेदवार आहेत त्यापैकी एक महत्त्वाचे उमेदवार जे आहेत ते माजी मंत्री विजय शिवतारे. 2 वेळा ते आमदार होते आणि एकदा मंत्री होते. त्यांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे की पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळ, Chhatrapati Sambhaji Maharaj international airport with cargo airport, हा एक भविष्यातला खूप मोठा प्रोजेक्ट त्यांच्या मनामध्ये आहे. त्या दृष्टीनं केंद्र सरकारची जमिनीची पाहणी झालेली आहे. त्या अनुषंगानं ज्या ज्या गावांमध्ये विस्थापित लोक होतील किंवा शेती जी ॲक्वायर होणार आहे, जी जागा ॲक्वायर होणार आहे, त्या जागेची प्रत ती कमी प्रतीची असावी, खूप उच्च प्रतीची नसावी वगैरे वगैरे जे काही त्यांचे क्रायटेरियाज असतील त्याप्रमाणे त्याचं सर्वेक्षण झालं आणि ते काम थांबलं. याशिवाय विजय शिवतारेंनी आणखीन एक प्रश्न मांडलेला आहे किंवा त्यांची इच्छा आहे की हिंजवडीमध्ये जे लॉजिस्टिक पार्क आहे तिथे भरमसाठ ट्रॅफिक झालेलं आहे आणि त्या ट्रॅफिकमुळे लोक कंटाळून कंपन्या सोडून जात आहेत, तर त्या कंपन्या महाराष्ट्र सोडून जाऊ नयेत म्हणून असं लॉजिस्टिक पार्कसुद्धा त्यांना पुरंदरमध्ये उभं करायचं. या दोन संकल्पना त्यांनी या निवडणुकीच्या निमित्तानं ते लोकांसमोर मांडतात. मग मी हा विषय घेण्यामागचं कारण तुम्हाला सांगतो, कारण अशा प्रकारच्या संकल्पना मांडणारे महाराष्ट्रभरातले अनेक आमदार असतील किंवा अनेक भावी आमदार म्हणूयात आपण, अनेक प्रकारच्या कल्पना अशा मांडत असणार लोक, आणि त्याला त्या त्या विस्थापित होणाऱ्या गावातील लोकांचा विरोध आहे, 100% असणार.
आणि विरोध का नसावा? मी आज म्हणतोय की विमानतळ होऊ द्या आणि मी विरोधाची पण भाषा करतोय. याचं कारण असं आहे की जी काही सरकारी पॅकेजेस देण्याचा विचार आहे ना, ती पॅकेजेस, माझं मत मी तुम्हाला सांगतोय मतदारांनो, आपण ही पॅकेजेसच्या भानगडीतच नाही पडायचं. तुम्हाला जमिनीच्या म्हणजे रेडी रेकनरच्या 4 पट दर देऊ. मुळात रेडी रेकनरचा जो दर चालू असतो ना, म्हणजे सरकारनं ठरवलेला जर दर असतो, आज आमच्याकडे सासवडला समजा 10 लाख रुपये गुंठा सरकारी रेट असेल तर तिथे जमिनीचा रेट चाललेला आहे 30 ते 35 लाख रुपये गुंठा, आणि मग त्याच्या तिप्पट दरानं तुम्ही देणार पैसे. पालखी महामार्गाचं असंच केलं, म्हणजे तेच दर ठरवणार आणि त्याच्या तिप्पट करणार, आणि मग ते पैसे आपण बळजबरीनं स्वीकारावेच लागणार, ते स्वीकारायचे. ते पैसे कोणी फॉर्च्युनर गाड्या घेतंय, कोणी बंगले बांधतंय, कोणी उडवतंय, आणि ती सगळी संपत्ती जी मिळालेली आहे ती याच पिढीमध्ये संपून मोकळं होत आहे. तर हे करू नका. आणि त्या विजय बापू शिवतारे असे जे आहेत आमचे उमेदवार, मला त्यांना सुद्धा हेच सांगणं आहे की विमानतळ होऊ द्या, विमानतळाला कृपा करून विरोध करू नका, विमानतळ होऊ द्या, पण विमानतळामध्ये आम्हाला भागीदारीच द्या. विमानतळ हा प्रकल्प सर्वस्वी प्रॉफिट ओरिएंटेड प्रोजेक्ट आहे, हा फायद्यासाठीच केला जातो. विमान कंपन्या हे काही सरकार फक्त ती जागा आणि ते इन्फ्रास्ट्रक्चर उभं करून देतं, तिथं उतरणाऱ्या विमानाचं भाडं ते घेत असतात. मग त्या सगळ्या इंडिगो एअरवेज असेल, जेट एअरवेज असेल, एअर इंडिया असेल, कंटास एअरवेज, एमिरेट एअरवेज दुबईची, ब्रिटिश एअरवेज, अमेरिकन एअरलाइन्स, सगळ्या जगभरातल्या कंपन्यांची विमानं इथं उतरणार. त्यांचं भाडं, थांबण्याचं सुद्धा भाडं पर आवर, दर तास या हिशोबानं भाडं आकारलं जातं विमानांना. तिथे जाणारा येणारा त्या एअरपोर्टमध्ये कुठल्याही विमानतळावर जा, आमच्या पुणे विमानतळावर कॉफी 200 रुपयाला आहे, वडापाव सुद्धा 200 रुपयाला आहे. तर हे सगळं तुम्ही तुमच्या फायद्यासाठी करता. मग शेतकऱ्यांच्या जमीन तुम्हाला विकत कशासाठी पाहिजे? निलेश मगर हे एक फार मोठं व्यक्तिमत्व आहे हडपसरचं. निलेश मगर यांनी अतिशय चाणाक्ष बुद्धी ठेवून मगरपट्टा सिटी जी तयार केली आहे ना हजारो एकरांमध्ये, आज तिथे IT park आहे, पण त्यातली 1 इंच देखील जमीन ही विकलेली नाही आहे.
ती जमीन 999 वर्षाच्या लीजवर दिलेली आहे. तिथे तुम्ही भाड्यानं ज्यावेळेस फ्लॅट विकत घेता मगरपट्टामध्ये, त्यावेळेस तिथे तुमची मालकी 999 वर्षासाठी असते. वजा आज जर फ्लॅट घेतला तर तो ते सुरू होऊन जी काही 30 एक वर्ष झालेली आहेत ती वजा होतील 999 मधून, तेवढी वर्ष त्या फ्लॅटवर तुमची मालकी राहणार. आणि मग त्यांनी काय केलं की मेगा सेंटर, पहिलं मेगा सेंटर म्हणून एक पुढं एक इमारत उभी केली, त्याच्या मागे हॉस्पिटल आहे, नोबल हॉस्पिटल, त्याच्या मागे IT park सुरू होतात, आतल्या बाजूला रेसिडेन्शियल अपार्टमेंट्स आहेत. तर ते जे शेतकरी होते ना त्यांना सुद्धा तिथे फ्लॅट्स मिळाले, त्यांचं जीवनमान उंचावलं. अतिशय साफ स्वच्छ सुंदर फ्लॅट्स, तिथे स्विमिंग पूल्स आहेत, तिथे क्रीडांगण आहेत, तिथे लॉन टेनिस, आपण सगळे खेळ तिथं त्या ठिकाणी खेळू शकतो. तिथे वेगवेगळे प्रकारचे हॉटेल्स आहेत, स्टॉल्स आहेत, आपण ज्याला चौपाटी म्हणतो तसं चौपाटी सुद्धा आहे, डेक्कन सेंटर म्हणून चौपाटी आहे. असे अनेक प्रकारचे सेंटर्स तिथे उभारलेले आहेत. आणि मग काय होतं ना, त्या शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये आपोआपच दर महिन्याला पगार जसा मिळावा तशी मोठी रक्कम, चांगली हँडसम अमाऊंट त्यांच्या खात्यामध्ये पडत असते. मग ते उत्पन्न हॉटेल इंडस्ट्रीमधून येतं, हॉस्पिटल इंडस्ट्रीमधून येतं, कमर्शियल स्पेसेसमधून येतं, IT सेक्टरमधून येतं. म्हणजे जमिनी शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांकडेच राहिल्यात आणि उत्पादन इन्कम सतत त्यांना चालू राहिला. आणि तो की चांगला इन्कम, राहायला फ्लॅट पण मिळाला, घरं पण मिळाली आणि इन्कम सुद्धा चांगला, लाखांमध्ये ज्या जमिनीचं ज्याचं जेवढं क्षेत्र गेलं असेल त्या प्रमाणामध्ये, परंतु लाखांमध्ये इन्कम आहे दर महिन्याचा. इतकी श्रीमंती त्या शेतकऱ्यांकडे आली की जी तिथे ऊसाची बागायती शेती करून सुद्धा मिळाली नसते. आम्हाला विमानतळ याच पद्धतीनं द्या. विमानतळ मी तर म्हणतो मगरपट्टापेक्षा जास्त रेट्स, जास्त पैसे ह्या विमानतळामध्ये शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे. फक्त याच्यामध्ये मध्यस्थी कुणाचीही नको, कुठलेही प्रकारची मध्यस्थी करणारे एजंट आम्हाला नकोत. Direct 1 to 1. कारण काय होतंय, सरकारी अधिकारी आणि ही सगळी संघटना, सगळी लोक मध्ये पडली ना, तर ते दोन बोक्यांचं जसं त्या लोण्याच्या गोळ्यावरून भांडण होतं आणि मग माकड येतं की मी तुम्हाला हे वाटून देतो समसमान लोणी, आणि मग ते तागड्यात टाकतं, एक तागडं खाली राहतं, मग ते मग एक बोका म्हणतो मला जास्त आलंय, एक म्हणतो मला कमी आलंय, मग जिकडं तागडं खाली गेलं त्याच्यातलं ते माकड लोण्याचा गोळा चाटतं आणि म्हणतं मग इकडचं तागडं खाली गेलं, मग इकडच्या तागड्यातला लोण्याचा गोळा चाटतं. असं करत ते बोके असे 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 बघत राहतात, टेनिस जसा बॉल जसा कोर्टवर बघतात तसं, आणि ते तागडं वर खाली वर खाली करता करता ते लोणी ते माकड खाऊन पळून जातं.
एक्झॅक्टली ही सरकारी अधिकारी ज्यावेळेस त्याच्यामध्ये उतरतात ना, आपली अवस्था बोक्यांसारखी होते आणि ते माकडासारखे लोणी खाऊन जातात. तर याच्यामध्ये ना डायरेक्ट केंद्राकडूनच त्याचा ठराव यावा, त्याच्यामध्ये त्या एअरपोर्टला जोडून आतमधल्या सगळ्या सुविधा, हॉटेल्स, त्याच्यामध्ये असणाऱ्या सगळ्या प्रकारच्या स्वच्छतेपासून अनेक गोष्टी विमानतळावर असतात. विमानतळावरचे कपडे, विमानतळावरचे जे हॉटेल्स आहेत, विमानतळामध्ये आतमध्ये सगळं अगदी ह्या जे जे मॅकडोनाल्ड्स, पिझ्झा हट, हे जे जे इंटरनॅशनल ब्रँडसुद्धा जे आहेत तिथे पेप्सी आणि थम्सअपसुद्धा 150 आणि 200 रुपयाला मिळतं. तर विमानतळ हा मुळातच प्रॉफिट कमवण्याचा धंदा आहे. तो काही असा ST महामंडळ नाही आहे विमानतळ म्हणजे की जे तोट्यात असलं तरी सरकारची जबाबदारी म्हणून त्याचं पालकत्व आणि ते सांभाळलंच पाहिजे. ते ड्रायव्हर कंडक्टर्स आणि खेडेगावातल्या नागरिकांसाठी ते सांभाळलंच पाहिजे. ही जशी सरकारची जबाबदारी होऊन बसते तसं विमान म्हणजे ST महामंडळ नव्हे. विमानामध्ये म्हणजे STमध्ये ST चालवण्यासाठी वृद्धांना, ज्येष्ठांना म्हणजे 75 वर्षापुढील नागरिकांना मोफत प्रवास, ज्येष्ठांना अर्ध तिकीट, महिलांना अर्ध तिकीट. विमानाला कधीच असं होणार नाही, विमानाला असं कधीच होणार नाही. याशिवाय कार्गो एअरपोर्ट होत आहे. कार्गो एअरपोर्ट म्हणजे मालवाहू विमानं. त्या मालवाहू विमानं आली की त्याच्यासाठी कोल्ड स्टोरेज आले, त्या कोल्ड स्टोरेजमधून निघणारं उत्पन्न त्या संपूर्ण विमानतळाच्या भोवती. अलीकडंच मेंगलोर आणि हैदराबादला जे नवीन एअरपोर्ट जे झाले, संपूर्ण सोलार सिस्टीम त्याच्या छतांवर उभारलेल्या आहे. त्याच्यामधून विजेचं उत्पादन घेतलं जातं, तसं तिथून येणारं विजेचं उत्पन्न. सगळ्या बाबतीमध्ये विमानतळ हे फायद्यातच असतं आणि ते प्रचंड फायद्यात असतं. त्या बाजूला जाणारे रस्ते असतील त्याच्यावर टोल येणार आहे, तिथून जाणाऱ्या मेट्रोज असतील त्याला तिकीट असणार आहे. त्यामुळे त्या मेट्रोसाठी रस्ता अक्वायर केला की त्या मेट्रोमध्ये सुद्धा तिकीट आहे म्हटल्यानंतर तो त्याचा फायदा तो त्या शेतकऱ्याला डायरेक्ट त्याच्यामध्ये हिस्सा मिळाला पाहिजे. तुम्ही काय करता की शेतकऱ्यांकडून आत्ता गोड बोलून, प्रलोभन दाखवून, प्रसंगी बळजबरी करून, फोडाफोडी करून, तोडा फोडा आणि राज्य करा, ब्रिटिशांनी जसं हे केलं होतं तसं करून आम्हाला वादच घालायचा नाहीये आणि तुम्ही पण वाद घालू नका. निलेश मगरांसारख्या माणसाला मध्ये घ्या, तो माणूस आपल्याला मार्ग दाखवेल बरोबर. किंवा सासवडमधले एक समाजसेवक आहेत डॉक्टर उदयकुमार जगताप, जे माझे भाऊ देखील आहेत आणि जे आत्ता विधानसभेला त्यांनी फॉर्म सुद्धा भरलेला आहे, त्यांच्यासारखा समाजसेवी माणूस मध्ये घ्या.
मग तुम्ही लॉजिस्टिक पार्क उभारलं तर तिथे सुद्धा हॉटेल्स आल्या, कॅब आल्या, गाड्या आल्या, विमानतळाला लागणारे सुद्धा ट्रॅक्टर्स वगैरे जे असतात हे सगळे त्या भूमिपुत्रांनाच मिळाले पाहिजे. त्या ट्रॅक्टरचं कर्ज, तो 100% कर्जावर ट्रॅक्टर तुम्हीच घेऊन द्यायचा, तुम्ही तो आम्हाला चालवायला मदत करायची, म्हणजे तो विमानतळावर लावून द्यायचा. या पद्धतीचेच कॉन्ट्रॅक्ट करून घ्यायचे. म्हणजे आपल्या शेतकऱ्यांची पाची बोटं तुपातच राहिली पाहिजेत. त्यांना जागा विकून, अहो तुम्ही जागा विकून तुम्हाला डेव्हलप प्लॉट देतो एक, आम्ही तुम्हाला तुमच्या जागेच्या हिशोबाप्रमाणे ते प्लॉट बीट काय घेऊन काय करायचं, तुम्ही आम्हाला मोठे मोठे टॉवर्स बांधून द्या, स्विमिंग पूल सहित सिक्युरिटी, CCTV सगळं, ज्या फॉरेन अम्युनिटीज ज्या मोठ्या मोठ्या प्रोजेक्टवर आहेत ना तशा अम्युनिटीजची आमची घरं आम्हाला द्या तयार करून, ती घरं पण द्या. आणि ह्या विमानतळामध्ये जेवढा त्याचा इन्कम टर्नओव्हर असेल त्या इन्कम मधला हिस्सा हा आमच्या शेतकऱ्यांना 999 वर्षासाठी द्या. एकरी ऊसाचं उत्पन्न आपण जेवढं घेतो ना त्याच्या 5 ते 10 पट पैसा आपल्याला एकरी मिळायला पाहिजे. आणि जर ज्यावेळेस असं होईल, तो शेतकरी ज्यावेळेस समाधानी होईल त्यावेळेस लोक आपणहून जागा देऊ करतील. लॉजिस्टिक पार्क, आणि विचार करा, हा आमच्याकडे शिवतारेंनी मांडलेला विमानतळाचा मुद्दा किंवा लॉजिस्टिक पार्कचा कमी अधिक प्रमाणामध्ये अनेक ठिकाणी जे उमेदवार आहेत हे याच पद्धतीनं मांडतायत की भविष्यात आपण इथे हा कारखाना उभा करू. आता परिस्थिती फार वेगळी आहे मित्रांनो. आता तुम्ही येऊन, कारण ऑलरेडी तुमच्या रस्त्यांचं जाळं इतकं मोठं करून ठेवलेलं आहे, ऑलरेडी तुम्ही जमीन इतक्या मोठ्या प्रमाणात ॲक्वायर करताय, आणि ज्या पूर्वीच्या काळामध्ये रेल्वेसाठी याच्यासाठी घेतलेल्या आहेत ॲक्वायर, MIDCसाठी ज्या कवडी मोलानं घेतलेल्या आहेत, झालं तो इतिहास झाला, त्या भूमिपुत्र तिथून कंगाल झाले, काहींना नोकऱ्या मिळाल्या, ठीक आहे, पण इथून पुढचा जो व्यवहार आहे तो मात्र पार्टनरशिपमध्ये करायचा. आणि विमानतळ कधीच तोट्यात जात नाही हेही मी तुम्हाला सांगतो. त्यामुळे विमानतळामध्ये पार्टनरशिप आणि लॉजिस्टिक पार्कमध्ये सुद्धा पार्टनरशिप घ्यायची. आणि निलेश मगरांसारखा आणि डॉक्टर उदयकुमार जगतापांसारखा ही अशी निस्वार्थी मंडळी तिथे आणून बसवा सुपरवायझर म्हणून आपल्यातर्फे, शेतकऱ्यांच्या तर्फे. मी सुद्धा शेतकरीच आहे, ह्यांच्यासारखी लोकं तिथं आणून बसवा, म्हणजे मग ते दोन बोक्यांचं भांडण आणि लोण्याचा गोळा माकडानं पळवला असं काही होणारच नाही. आणि लाखो रुपयाचं उत्पन्न आपल्याला, करोडो रुपयाचं उत्पन्न आपल्याला चालू होईल आणि मग त्याच्यातून आपण इतर ठिकाणी काय काय घ्यायचं ते घेऊ शकतो. जीवनाला स्थैर्य येईल, आणि सुजलाम सुफलाम जे आपण म्हणतो, आपल्याला आपल्याकडं आर्थिक सुबत्ता पाहिजे. काबाड कष्ट आपण आयुष्यभर करतच आलो, पण ज्या काही वाडवडिलांनी दिलेल्या जमिनी आपण टिकवून ठेवलेल्या आहेत त्याचा विनियोग हे असं कवडी रेवडीच्या भावानं अजिबात करायचं नाही. त्याचा विनियोग जर आपल्याला लॉजिस्टिक पार्क असेल किंवा विमानतळ असेल याच्यामध्ये पार्टनरशिप आणि मग जी जागा सोडून आम्हाला राहण्यासाठी प्रॉपर भले मोठे टॉवर्स उभारून द्या, या सगळ्या सुविधांसहित याची कॉन्ट्रॅक्ट्स करायची आणि मग आपण या गोष्टीला होकार द्यावा अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आणि महाराष्ट्रात सुद्धा ज्या ज्या ठिकाणी लॉजिस्टिक पार्क करतो, अमुक करतो, तमुक करतो असं कुठलेही उमेदवार सांगत असतील तरी त्या उमेदवारांच्या डोक्यामध्ये हीच कल्पना उतरवायची की आम्हाला त्याच्यामध्ये पार्टनर करून घ्या. साधं मी टोलचं उदाहरण सांगतो. पुणे मुंबई टोल जो आहे तो दर 3 वर्षानं 10% त्याच्यामध्ये वाढ होते. अहो, मुंबईला जायला आज किती खर्च येतो? त्या टोल एवढं एसटीनं गेलं तर त्याचं तिकीट एसटीचं तेवढंच आहे, इतका टोल लागतोय. म्हणजे हे सरकारचं उत्पन्नाचं साधन होऊन बसतं आणि कवड्या रेवड्यानं त्यांनी त्या काळात जमिनी घेतलेल्या आहेत. ते सोमाटणे विमाटणे तिकडून जाणाऱ्या, माळरानावरून जाणाऱ्या, परत त्याच्यातून सुद्धा एखाद्या श्रीमंत गर्भश्रीमंताच्यासाठी थोडंसं आणखीन लांबून वळण सुद्धा घेण्यात आलेलं आहे. त्या काळात प्लॅन सुद्धा बदललेले आहे. तर याच्यामध्ये शेतकऱ्यांचं कमीत कमी नुकसान होईल आणि जास्तीत जास्त फायदा होईल अशा प्रपोजलवर विचार करायचा आणि हे प्रपोजल सर्वोत्तम आहे. टोल जसा तहहयात ते घेणार आहे, पुणे मुंबई एक्सप्रेसवेचा टोल किंवा कोल्हापूरला जाताना लागणारा टोल किंवा अगदी तिथून पुढे तुम्ही बेळगाव, कर्नाटक, अगदी कन्याकुमारीपर्यंत जा, त्या रस्त्यांना टोल आहे. जर तुम्हाला त्याच्यामधून इन्कम मिळतोय ते बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा. खरं तर ते BOT तत्वावर बांधलेलं आहे, BOT तत्वावर बांधलेलं आहे, पण ते BOT तत्व ही फक्त कागदोपत्री राहतात आणि नंतर ते उत्पन्नाचं साधन होतं, ते मलई खायचं साधन होतं. अन्यथा त्या पुणे मुंबई एक्सप्रेसवेला जेवढा खर्च झालेला आहे तो कितीतरी वेळा व्याज देऊन मुद्दलासहित सगळं फिटवून सुद्धा अब्जावधी रुपयांचा टोल तुम्ही ऑलरेडी गोळा केलेला आहे आणि करत आहात. त्यामुळे शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की इथून पुढे आपण जर एखादं सरकारनं काही प्रपोजल आणलं, ह्या भागामध्ये आम्ही ही इंडस्ट्री उभी करतो, त्याच्यामध्ये MIDC मध्ये आम्ही प्रोजेक्ट करतो, त्याच्यामध्ये आम्हाला पार्टनरशिपच द्या, तिथं जे उत्पन्न निघेल ना 999 वर्षाचं करा.
अशा पद्धतीने जर वाटचाल केली तर मात्र आपली आर्थिक स्थिती सुधारेल, आपल्या भविष्यातल्या येणाऱ्या पिढ्यांची आर्थिक स्थिती उत्तम राहील, आपल्या भविष्यातल्या येणाऱ्या पिढ्यांचं शिक्षण चांगलं होईल, ते अधिकाधिक चांगल्या पदावर जातील. न जाणो आपल्यातलीच मुलं उठून उद्या IAS अधिकारी होतील. त्याच्यासाठी येणारा शिक्षणासाठी लागणारा खर्च, शिक्षणासाठी लागणाऱ्या सुविधा या आपल्यासारख्या सर्वसामान्य ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांच्या दारापर्यंत या निमित्ताने येऊ शकतील. शेतकऱ्यांनी या पद्धतीनं इच्छाशक्ती दाखवण्याची गरज आहे असं मला वाटतं. या ठिकाणी आपली रजा घेतो. धन्यवाद.